नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपण अनेक जण रोज सेवा पूजा अर्चा करत असतो, पण असंच आपण जर या योगाला जर आपली काही सेवा केली, पूजा अर्चा केली तर याचं फळ आपल्याला एक टक्का नाही तर हजार टक्केने भेटत असतं. अहो मंडळी, येत्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार वर्षातलं पहिलं गुरुपुष्य अमृत योग आला आहे आणि योगाला जर तुम्ही ही काही सेवा केली तर नक्की तुमचे ज्या आर्थिक समस्या आहे त्या आर्थिक समस्यातून सुटका होणार आहे. आता उपाय नक्की करायचा आहे. सकाळी उठल्यावर तुम्हाला सर्वप्रथम लक्ष्मी नारायणाची पूजा करायची आहे. अगदी विधिवत पूजन करायचं आहे. तुमची जी आर्थिक स्थिती आहे ती शंभर टक्के मजबूत होणार आहे. त्यानंतर तुमचा जे मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्हाला कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थेंब द्यायचे आहे. उजव्या साईडनं दोन रेषा, डाव्या साईडनं दोन रेषा द्यायच्या आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटचं म्हणजे गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी तुम्हाला न चुकता कनकधारा स्तोत्र किंवा लक्ष्मी स्तोत्र यापैकी कुठल्याही एका स्तोत्राचं तुम्हाला अगदी श्रद्धेने मनोभावे जे पठण आहे ते करायचं आहे. असं केल्याने लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होते आणि तुमची जी आर्थिक परिस्थिती आहे ती सुद्धा मजबूत होत असते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.